नवरात्रींच्या नऊ रंगांसाठीची तयारी तुम्ही सुरू केली असेलच. सध्याच्या काळात असं लहान मोठ्या कारणांनी छान तयार होताना आपल्याला छान वाटतं. नऊ दिवसांच्या नऊ रंगांच्या साड्यांचे पर्याय इथे देत आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या या साड्या नेसून तुम्ही संपूर्ण नवरात्र आनंदाने साजरी करा. या साड्यांचं एक सुंदर कलेक्शन तुमच्याकडे असायलाच हवं. नऊ दिवस नऊ रंग आणि उत्साह, आनंद नऊ दिवस कायम. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अंबाबाईच्या वस्त्रांच्या रंगांप्रमाणे कपडे घालण्याची मजा गेल्या काही वर्षापासून आपण साजरी करतोय. एकाच रंगाचे कपडे घालून एकमेकांसोबत नटून थटून वेळ घालवण्याला तेवढंच एक निमित्त. नवरात्र सुरू व्हायला अजून काही दिवस आहेत, तोवर तुमच्याकडे कोणता रंग नाही हे चटकन बघा आणि त्यानुसार साडी ऑर्डर करा. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ॲमेझॉनवर एक हजार रुपयांच्या आत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या सर्व रंगांमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही साड्यांचं एक नवं कलेक्शनही करू शकता. ही पिवळ्या रंगाची साडी पहिल्या दिवसासाठी. पूर्ण प्लेन पिवळ्या रंगावर चारही बाजूंना हिरवा काठ असलेली साडी फारच सुंदर आणि डिसेंट दिसते. छोटे समारंभ, सणांच्या दिवशी, ऑफिसला जाताना ही साडी तुम्ही वापरू शकाल. ब्लाऊज पीससह या साडीची किंमत आहे फक्त चारशे एकोणपन्नास रुपये. ही दुसऱ्या दिवसासाठीची हिरवी साडी. या डोला सिल्क साडीवर ब्लाऊज पीसही आहे. या साडीवर नाजूक असं स्टोन वर्क केलेलं आहे आणि तशीच नाजूक बॉर्डरही आहे. पदराच्या दोन टोकांना छोटेसे गोंडेही आहेत. ही साडी तुम्ही पारंपरिक किंवा कंटेम्पररी अशा दोन्हीही पद्धतीने वापरू शकाल. या साडीची किंमत आहे पाचशे पंधरा रुपये. तिसऱ्या दिवसाच्या ग्रे रंगासाठी ही बनारस सिल्कची साडी अगदी रॉयल दिसेल. या साडीचा लुक अगदीच खास आहे आणि पदर अगदी जरतारी, अगदी खास ठेवणीतली अशी ही साडी आहे. बुट्ट्यांची डिझाईन असलेला ब्लाऊज पीसही यात आहे. साडीची किंमत आहे सातशे पंचेचाळीस रुपये. ऑरेंज कलरची ही देखणी साडी चौथ्या दिवसासाठी. ही साडी शेडेड आहे, म्हणजेच लाईट ते डार्क अशा वेगवेगळ्या शेड्स अत्यंत सुंदर पद्धतीने यात मर्ज झाल्यात. संपूर्ण साडीला मिरर वर्कची बॉर्डर असल्याने या साडीला अगदी रॉयल लुक मिळाला आहे. वापरायला अगदी हलकी फुलकी ही साडी ब्लाऊज पीससह फक्त सहाशे एकोणीस रुपयांना मिळते.
पाचवा दिवस आहे पांढऱ्या रंगाचा. वारली प्रिंट असलेली ही पांढरी साडी तुमच्या कलेक्शनमध्ये एक आकर्षण ठरेल. या साडीला काळ्या बॉर्डर सोबत वारली प्रिंट आहे आणि पदरावरही मोठं वारली प्रिंट आहे. यासोबत काळ्या रंगाचा ब्लाऊज पीसही आहे. ही अत्यंत स्टायलिश साडी तुम्ही कोणत्याही समारंभाला वापरू शकाल. या साडीची किंमत आहे फक्त चारशे एकोणऐंशी रुपये. लाल साडी नवरात्रीच्या सहाव्या दिवसासाठी आहे. अत्यंत रॉयल अशी ही कांचीपुरम आर्ट सिल्कची साडी आहे. खास पारंपरिक लुकची बुट्ट्या आणि काठपदर अशी ही साडी समारंभामध्ये तुमचा लुक अधिकच आकर्षक ठरेल. या साडीसोबत जरीची बॉर्डर असलेला प्लेन लाल रंगाचा ब्लाऊजही आहे. अगदी हेवी लुक असलेली ही साडी तुम्ही फक्त सातशे सत्तर रुपयांमध्ये घेऊ शकता. सातव्या दिवशीच्या रॉयल ब्ल्यू रंगासाठी ही रॉयल आणि एलिगंट लुक असलेली साडी. ही जयपुरी हँडलूम कॉटन मलमल साडी आहे. यावर हँड ब्लॉक प्रिंट आहे. अशा प्रिंटमुळे तुमचा चॉईस किती हटके आहे आणि सुंदर आहे हे सगळ्यांच्याच लक्षात येईल. शिवाय या साडीला पॉमपॉम लेस असल्याने तिला कंटेम्पररी लुकही मिळतो. सोबत प्लेन ब्लाऊज पीस असलेली ही साडी आठशे नव्याण्णव रुपयांना मिळते. आठव्या दिवशी तुम्ही एकदम लेटेस्ट फॅशनची फ्लेअर साडी ट्राय करू शकता. सध्या ही फॅशन फारच लोकप्रिय आहे. संपूर्ण साडीला झालरसारखी बॉर्डर यात लावलेली आहे. क्यूट गुलाबी रंगाची ही साडी थेट फॅशन रॅम्पवर दिसते. यात मॅचिंग रंगाचा प्लेन ब्लाऊज पीसही आहे. पार्टीवेअर लुकची ही फॅशनेबल साडी तुम्ही फक्त पाचशे नव्याण्णव रुपयांना विकत घेऊ शकता. शेवटचा दिवस आहे पर्पल कलरचा, म्हणजेच नवव्या दिवशी शेडेड पर्पल साडीत तुम्हाला अनेक रंगछटा मिळतील. शिवाय पर्पल रंगाचीच लेसही साडीला लावलेली आहे. या साडीसोबत डार्क पर्पल रंगाचा ब्लाऊज पीस आहे. डेली वेअर, ऑफिस, छोटे समारंभ, डिनर अशा अनेक वेळा या साडीचा वापर होईल. या साडीची किंमत आहे फक्त चारशे नव्याण्णव रुपये. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील नऊ रात्रींसाठी नऊ साड्या हजार रुपयांच्या आत तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.